आपण पाहत आहात News Shahi नेटवर्क.
नामदार चंद्रकांत दादा पाटील यांची जेनेसिस इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी कॉलेजला आज सदिच्छा भेट. तसेच नामदार चंद्रकांत दादा पाटील यांची उच्च व तंत्र शिक्षण मंत्रीपदी निवड झाल्याबद्दल सत्कार समारंभ आज पार पडला. यावेळी गोकुळचे संचालक अभिजित तायशेट्टे यांनी या कार्यक्रमाची प्रस्तावना मांडताना जेनेसिस कॉलेजच्या माध्यमातून अनेक वाड्या वस्त्यातील मुलांना त्याचबरोबर विशेषतः मुलींना शिक्षण घेता यावे तसेच महिला सक्षमीकरण करण्याचे काम हे जेनेसिस कॉलेजचे उद्दिष्ट आहे.
परंतु इथून पुढं शिकणाऱ्या सुविधा नसल्यामुळं, बऱ्याचशा मुलांना सुविधा उपलब्ध नसल्यामुळे जवळपास पुण्याला, कोल्हापूरला किंवा अन्य ठिकाणी गडहिंग्लजला इथं जाणं शक्य होत नसल्यामुळं बऱ्याचशा मुलांचं शिक्षणाची गैरसोय होऊन पुढं शिक्षण न होणं अशा प्रकारचं प्रमाण जे आहे ते आपल्या तालुक्यामध्ये सर्वाधिक होतं. आणि मला असं वाटत होतं की आपण एक अशी शिक्षण संस्था स्थापन करावी की जी प्रवाहात न येणाऱ्या मुलांसाठी त्याचा उपयोग व्हावा.
तसेच नामदार चंद्रकांत दादा पाटील यांची मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल अभिनंदन केले. यावेळी अनेक मान्यवरांच्या सत्कार तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ पार पडला. यावेळी नामदार चंद्रकांत पाटील यांनी आपल्या भाषणात अभिजित तायशेट्टे यांच्या कर्तृत्वाला दाद देत जेनेसिस कॉलेजच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवावी यासाठी लागेल ती मदत मी करेन. तसेच यावेळी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुलींच्या शिक्षणाबाबत अनेक चांगल्या सुविधा अंमलात आणण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खेडोपाड्यातील मुलींना शिक्षण घेता यावे यासाठी अनेक उपक्रम राज्यात राबविणार असल्याचे नामदार पाटील यांनी सांगितले. यावेळी या कार्यक्रमाला भाजपा जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, गोकुळ संचालक अभिजित तायशेट्टे, संभाजी आरडे, जेनेसिस कॉलेजच्या अध्यक्षा सौ आरती तायशेट्टे, भाजपाचे पदाधिकारी, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज शाहीसाठी कार्यकारी संपादक स्वप्नील कांबळे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.